दिव्या, तू मॅच्युअर नाहीयेस आणि तुला तेवढा अनुभव पण नाहीये. आणि असं बोलूनच घरच्यांनी दिव्याला कॅप्टन्सी उमेदवाराच्या रेसमधून बाहेर काढलं. हो, असंच काही एक सीन झालेला आहे बिग बॉसच्या घरामध्ये आणि याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की शेवटी झालं काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. Bigg Boss Marathi season सहाचा दुसरा हप्ता चालू झालेला आहे आणि या हप्त्यामध्ये आता नवीन कॅप्टन्सी निवड होणार आहे आणि त्यासाठीच एक टास्क करण्यात आला आहे. आणि हा टास्क आहे मेनाच्या घर आणि शेणाचा घर. जो कंटेस्टंट मेनाच्या घरामध्ये जाईल तो कंटेस्टंट कॅप्टन्सीच्या उमेदवारासाठी पात्र राहील आणि जो कंटेस्टंट शेणाच्या दारात राहील तोच कंटेस्टंट कॅप्टन्सी उमेदवाराच्या रेसमधून बाहेर जाणार आहे. तर असंच काय घडलं आणि ज्यामध्ये Divya Shindela कॅप्टन्सी उमेदवाराच्या रेसमधून बाहेर काढण्यात आलं आणि घरच्यांनी कारण पण असं दिलं की जे कारण मला अजिबात व्हॅलिड वाटले नाही, कारण डे वन पासून मी दिव्याला बघतोय, दिव्याचा गेम बघतोय, ती बोलायला कधीच घाबरत नाही आणि तिच्यामध्ये तो कॉन्फिडन्स आहे की ती कॅप्टन बनू शकते आणि चांगल्या प्रकारे ती घर चालवू पण शकते. पण घरच्यांचं असं बोलणं आहे की ही मॅच्युअर्ड नाहीये, हिला अनुभव नाहीये आणि ती कॅप्टन्सीसाठी अजिबात पात्र नाहीये, म्हणजेच ती कॅपेबल नाहीये. अनुश्री असे पण बोलत होते की दिव्या कॅप्टन्सीसाठी कॅपेबल नाहीये, तर sagar karande पण असं बोलत होते की दिव्या फारसी मॅच्युअर्ड नाहीये, म्हणजे तिला तिचे डिसिजन घेता येत नाही. तर सचिन पण बोलत होता की तिला तेवढा अनुभव नाहीये, तर ही कॅप्टन्सीसाठी पात्र नाहीये. पण मला असं वाटतं दिव्यामध्ये तो कॉन्फिडन्स आहे आणि ती कॅपेबल आहे कॅप्टन्सीसाठी, ती संपूर्ण घर चालवू शकते, तिच्यामध्ये तेवढा पॉवर आहे, तेवढी एनर्जी आहे, तेवढा स्पार्क आहे की ती अख्खा घर चालवू शकते. पण असं असूनही घरच्यांनी तिला सपोर्ट केला नाही, तिला कॅप्टन्सी उमेदवाराच्या रेसमधून बाहेर काढला. पण यावर दिव्या ज्याप्रमाणे परखड उत्तर देत होती, दिव्या बोलत होती की तुम्हाला असं वाटतं की मी मॅच्युअर्ड नाहीये किंवा मला अनुभव नाहीये, तर अनुभव जन्मताच येत नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल तर तर तुमच्या गोष्टीला मी विरोध करणार आहे आणि मी तुमच्या पुढेच लढणार आहे आणि तुमच्या अगेन्स्ट लढणार आहे, तुमच्या अगेन्स्ट मी उभी राहणार आहे. दिव्याच्या या बोलण्यावरच समजून येतं की ही किती स्ट्रॉंग आहे. दिव्या तिच्यासाठी बोलू शकते, दिव्या तिच्यासाठी स्टँड घेऊ शकते, तर ती अख्खा घर पण चालवू शकते, ती कॅप्टन बनण्याच्या लायक आहे. पण घरच्यांनी तिला सपोर्ट केला नाही आणि तिला कॅप्टन्सी उमेदवाराच्या रेसमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावर तुमचं काय मत आहे? दिव्या खरंच कॅप्टन्सीच्या लायकीचे नाही का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.